अमृत महोत्सवी प्रजासत्ताक दिनानिमित्त ग्रामस्थांची शाळेला लाखोंची भेट. प्रजासत्ताक दिनानिमित्त गुंजाळवाडी बेल्हे शाळेला ग्रामस्थांनी वस्तुरूपाने दिली तब्बल 2 लक्ष रुपयाची अनमोल भेट. आजच्या कार्यक्रमाचे औचित्य साधत कैलासवासी बबन लक्ष्मण गुंजाळ यांच्या स्मरणार्थ त्यांचे सुपुत्र, गुंजाळवाडी गावचे भूषण श्री शांताराम शेठ बबन गुंजाळ यांनी डिजिटल शाळा संकल्पनेला पूर्णत्वाकडे नेण्यासाठी गावच्या शाळेतील विद्यार्थ्यांना सहजरित्या नवजीवन तंत्रज्ञान शिकता येण्यासाठी, डिजिटल शिक्षणाची अनुभूती अगदी सहजरित्या घेता यावी, काळाची पावले ओळखून ज्ञानमंदिराला अमूल्य भेट म्हणून 1,32,000 रुपये किमतीचा इन्सेंटिव्ह बोर्ड म्हणजेच डिजिटल बोर्ड आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गुंजाळवाडी बेल्हे या शाळेत सप्रेम भेट दिला. तसेच 15,000 रुपये किमतीचे शैक्षणिक साहित्य किट विद्यार्थ्यांना शांताराम शेठ गुंजाळ व सुनील लक्ष्मण बोरचटे यांनी दिले. त्यासोबत शाळेसाठी 15,000 रुपये किमतीचे काचेचे कपाट कैलासवासी हौसाबाई व मारुती पुताजी बोरचटे यांच्या स्मरणार्थ श्री सदाशिव बबू व बाबाजी मारुती बोरचटे या बंधूंनी दिले. तसेच शाळेला 9,000 रुपयाचे पोडेम शाळा समिती उपाध्यक्ष श्री मारुती उमाजी बोरचटे मेजर व नवनाथ यमन बोरचटे यांनी दिले. कैलासवासी नामदेव गोपाळा बोरचटे यांच्या स्मरणार्थ श्री अशोक शेठ नामदेव बोरचटे HP gas यांच्याकडून 21,111 रुपये, कैलासवासी लक्ष्मीबाई मारुती गुंजाळ यांच्या स्मरणार्थ बबनराव मारुती गुंजाळ यांच्याकडून 5,001 रुपया, डॉक्टर सुशांत नडे यांच्याकडून 2,000 रुपयाची शालेय ठेवपावती प्राप्त झाले. तसेच शैक्षणिक मदतीसाठी व खाऊसाठी 6,000 रुपयाची ग्रामस्थांनी अनमोल अशी भेट दिली. राजाराम बाबूराव बोरचटे यांच्याकडून विद्यार्थ्यांना बस्करपट्ट्या उपलब्ध झाल्या. जुन्नर तालुका मित्रमंडळ मंडळाकडून शालेय ग्रंथालयास पुस्तके उपलब्ध झाली. महेश वाघ व ग्रामपंचायतच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप झाले. ज्ञानेश्वर गुंजाळ यांनी इलेक्ट्रिक फिटिंग सौजन्य दिले. या कार्यक्रमाचे नियोजन श्री तुकाराम खोडदे सर व पाटीलबुवा खामकर सर यांनी केले. अध्यक्ष सतीश बोरचटे, उपाध्यक्ष मारुती बोरचटे यांनी उत्तम अशी व्यवस्था केली. याप्रसंगी सरपंच नयनाताई गुंजाळ, उपसरपंच राहुल बोरचटे, प्रमुख अतिथी शांताराम शेठ गुंजाळ, मेजर संदीप यादव इत्यादी मान्यवरांच्या शुभहस्ते डिजिटल बोर्डचे उद्घाटन झाले. देणगीदात्यांचे शाळेच्या वतीने आभार मानण्यात येऊन त्यांना शालेय व्यासपीठावर सन्मानित केले. याप्रसंगी बबन गुंजाळ, किसन बोरचटे, गोविंद बोरचटे, जालिंदर गुंजाळ, अशोक नरवडे, बाबाजी गुंजाळ, संदेश आवटी, धोंडीराम बोरचटे, नाना वाघ, रामदास गुंजाळ, लक्ष्मण बोरचटे, गोरक्षनाथ गुंजाळ, संतोष गुंजाळ, दीपाली बोरचटे, सुनीता गुंजाळ, पाराजी बोरचटे, शामराव गुंजाळ, सिद्धेश बोरचटे, योगेश गुंजाळ, ग्रामसेविका वर्षा लोंढे, सर्व ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी वृंद, अंगणवाडीताई, शिक्षणप्रेमी, शालेय समिती व सर्व सदस्य, पालकवर्ग, तरुण वर्ग व समस्त ग्रामस्थ गुंजाळवाडी मोठ्या संख्येने या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. अशा पद्धतीने प्रजासत्ताक दिनाचा 75वा अमृत महोत्सव गुंजाळवाडी प्राथमिक शाळेमध्ये मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, गुंजाळवाडी.